यानंतर नंदुभाऊ बोराडे आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्व मतदार, शिवसैनिक व जुने कार्यकर्ते यांचं मी पहिलं मनापासून आभार मानतो. आमचे कैलासबुवा काळे यांना भरभरून मतांनी सगळ्यांनी विजय केल्याबद्दल मी प्रथमतः आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरातील पंचायत समिती गणातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिकांना, निष्ठावान शिवसैनिकांना शिवसैनिकांचे आभार मानतो. थोडक्यात सांगतो, कैलासबुवा काळे हे मूळ शिवसैनिक आहेत, हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर शिवसेनेत काम केलं, आम्ही अपील केलं सगळ्यांना. आता तालुक्यामध्ये वेगळे चित्र असताना आम्ही निर्णय घेतला का उमेदवारी अर्ज भरला, सगळ्यांनी सांगितलं, आमची चर्चा झाली. मग आपण आपल्या जुन्या माणसाला निवडून देण्यासाठी आपण कुठं ना कुठं समर्पण केलं पाहिजे. मग सगळ्यांनी तन मन धनाने कैलासबुवा काळे यांचा प्रचार केला आणि सर्वांनी कैलासबुवा काळेंना जे निवडून दिलं त्याच्यात मी सर्वांचे आभार मानतो. आणि यापुढील काळात कैलासबुवा काळे नक्कीच आपल्या तालुक्याचे सभापती शंभर टक्के होणार आहे. आणि त्या माध्यमातून जी कसर राहिलेली आहे, जी कोणाची नाराजी वगैरे कोणाची काय राहिली असेल ती अजिबात आता इथून पुढे राहणार नाही. आणि कैलासबुवा बरोबर जे जे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे असो, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो, सगळ्यांनी शंभर टक्के काम केले, कोणावर शंका घ्यायची अजिबात कारण नाही. त्यातल्या त्यात प्रामुख्याने हे नियोजन करत होते, त्यात प्रामुख्याने सोमनाथ काळे असतील, आपले निळशेठ काळे असतील, निळकंठ काळे, विशाल असन, बंटी शेठ काळे असेल आणि असे असंख्य कार्यकर्ते आणि त्यातल्या त्यात आपले ग्रामपंचायतचे सदस्य ज्यांना कैलासबांनी निवडून दिले असे सर्वजण झटून काम होते. त्यातच आपल्याला फलित म्हणून जवळजवळ अठराशे पन्नास मताची आघाडी मिळाली आहे. आणि जिल्हा परिषद सदस्याच्या आपल्या थोडक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गेल्या, ते थोड्या उणिवा पुढं काय राहिले असतील भविष्यात त्या सगळं ते त्या पक्षाचे असतील ते कव्हर करतील. फक्त एवढंच मी सांगतो, आम्ही विकासाला आणि आमच्या जुन्या शिवसैनिकाला साथ देण्यासाठी पंचायत समिती गणातील सगळ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी काम केलं आणि विकासाच्या बाजूने त्यांना निवडून आले. शिवसैनिकांना न्याय दिला. मागची कसर आपण ह्या निमित्ताने काढून टाकलेली आहे. साडे अठराशे मतांनी बुवा तुम्हाला निवडून दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
खरं तर आपले देशा आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे यांचं दुःखद निधन झालं.
आणि खरोखर कामाचा माणूस, सर्व क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्र असन, बाकीची विकास कामं असतील, यामध्ये दादांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला काम दिलं म्हणून त्याची पावती आज खरं तर हीच दादांना श्रद्धांजली ठरेल. आणि खरोखर तुम्ही सर्वांनी तन मन धनाने ज्या उमेदवाराला म्हणजे आदरणीय आपले मार्गदर्शक कैलासबुवा काळे यांना चांगल्या मताने निवडून दिले त्यांचं आता मनोगत होईल.
आपल्या सर्वांचं दैवत राजा शिवछत्रपती सेना हिंदू हृदय सम्राट सनसरपती माझ्या घशात ते हे गेल्यामुळं काही झालं, बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन करतो आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री वैकुंठवासी अजितदादा पवार यां यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आज खरं म्हणजे आपण सर्वांनी घेतलेली मेहनत आता सोमनाथने सांगितल्याप्रमाणे पंचायत समिती गटामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी, तरुण मित्रांनी तन मन धनाने सर्वांनी प्रचार करून या गणामध्ये दोन्ही उमेदवारांना चांगल्या पद्धतीने मतदान घडवण्याचा प्रयत्न केला. पण थोडं दुःख वाटतंय का माझ्याबरोबरीने जर त्या झेडपीचं सीट आलं असतं आमच्या ओलेताई मंगलताई, ते एक चांगलं ह्या वातावरण ह्या घोडेगाव पेठ गटामध्ये दिसलं असतं. कारण थोड्या मताने जवळजवळ अडीचशे ते तीनशे मताने ते सीट गेले, थोडं तरी कुठंतरी आपण कमी पडलो. पण त्याची उणीव आताच नंदूनी सांगितल्याप्रमाणे भविष्यामध्ये काढण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी स्वतःहून चांगल्या पद्धतीने प्रचार केला, खरं म्हणजे आपण पाहिले प्रत्येक गावामध्ये स्वतःहून सगळे आपले ग्रामस्थ असतील, भावकी असेल, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व महिला भगिनी असतील, रोज सकाळी आठ वाजता उठून संध्याकाळी सुद्धा सहाच्या नंतर एक चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला. कुठल्याही त्यांनी आम्हाला त्रास दिला नाही. एक घरचा एक उमेदवार म्हणून सगळेच उमेदवार या नात्याने आज तन मन धनाने आपल्या सर्वांनी आज प्रचारामध्ये भाग घेतला आणि एक चांगला निकाल पंचायत समितीमध्ये आपण घडवून आणला. त्याबद्दल मी आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो. भविष्यात असंच आमच्या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही सर्वजण सहकार्य करता कराल. या गावासाठी, पंचायत समिती ग गणासाठी, जिल्हा परिषद गटासाठी आम्ही सर्व मंडळी तुमच्या माध्यमातून प्रयत्न करून करू अशी मी या राजा शिवछत्रीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आपल्याला प्रार्थना करतो. आणि अशीच एकजूट भविष्यामध्ये आमच्या पाठीशी तुम्ही राहाल. ज्या ज्या लो मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याच्यामध्ये ज्येष्ठ असतील, श्रेष्ठ असतील, तरुण मित्र असतील, महिला भगिनी असतील, या सर्वांचं मी या निमित्त मनपूर्वक धन्यवाद देतो. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीसुद्धा, दादांनीसुद्धा फार घरी घरी जाऊन प्रत्येक ठिकाणी प्रचार केला आणि साहेबांनीसुद्धा दरवेळेला फोनवर विचारून चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, म्हणून त्यांचंसुद्धा मी ऋण व्यक्त करतो. आलेल्या सर्व आपल्या मतदारांचं, ग्रामस्थांचं, बंधू भगिनींचं, भावकीचं, सर्वांचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला दिला ते आपले उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आपले कार्यकर्ते नंदकुमार बोराडे, त्याचे सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनाने माझ्याबरोबर प्रचार केला आणि एक शिवसैनिक कसा असो त्या माध्यमातून त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले, त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचं सर्वां सर्वांचं मनापासून आभार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, शिवाजी दादा आढळराव पाटलांचा, कैलास बुवा काळ्यांचा. ज्यांनी ज्यांनी शांततेत जा म्हणा घरी. सर्वांनी आपल्या घरी शांततेत जायचंय, कुणी कोणाशी वाद घालायचा नाही, काय नाही. आत्ताची ही निवडणूक आपण शांततेने घरोघरी जाऊन लढवली, त्या पद्धतीनेच आता आपण सर्वांनी घरी जायचंय, कोणाशी वाद घालायचा नाही, सर्वांना विनंती.
ए भैया काय करतो?
या ना मग. अरे आता या अशा अवतारात काय फोटो
काय काय ते काय ते कार्यकर्ते
चला काढा.
काढ ना.
फोटो काढू.